एका उच्च शिक्षित आणि गर्भश्रीमंत मुलीची फेसबुकवर ओळख झाली. त्यानंतर योगेश पाटील या तरुणानं तिच्याशी प्रेमाचं नाटक सुरू केलं. त्या युवतीचे दागिने, रोकड आणि किमती मोबाईल घेऊन तिची फसवणूक केली. अखेर लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर Kolhapur आतील व्यावसायिक योगेश पाटीलला अटक करण्यात आली. यापूर्वी त्याला तीन वेळेला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Kolhapur आतील व्यावसायिक योगेश पाटील यानं फेसबुकवरून काही मुलींची फसवणूक केल्याच्या तक्रारी आहेत. काही महिन्यांपूर्वी त्याची एका उच्चशिक्षित गर्भश्रीमंत मुलीची फेसबुकवर ओळख झाली. हळूहळू त्यांच्यातील संपर्क वाढला. त्याचा गैरफायदा घेत योगेशनं संबंधित महिलेला Kolhapur आतील विविध ठिकाणी भेटून तिच्याशी प्रेमाचं नाटक केलं. काही दिवसांपूर्वी त्यानं त्या महिलेला Kolhapur आतील रिलायन्स मॉलजवळ बोलवून घेतलं आणि गोड बोलून तिच्याकडील रोख रक्कम, मोबाईल आणि दागिने मागून घेतले. अशा प्रकारे तिची फसवणूक केल्याप्रकरणी संबंधित महिलेनं पंधरा दिवसांपूर्वी लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार दिली होती. त्यानंतर पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांनी त्याला अटक केली. त्यानंतर सलग तीन वेळा त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. अशा पद्धतीनं योगेश पाटीलनं आणखी कुणाची फसवणूक केली असल्यास त्यांनी लक्ष्मीपुरी पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन श्रीराम कन्हेरकर यांनी केलंय.